मी एक अ, सकून बातमी टाकली की रयत प्रमुख राहुल कडू याच्यावर हल्ला झाला. त्या बातमीचा पुराचा पुरा उकीर काढायसाठी मी महादेव संस्थान पथरोड या ठिकाणी आलो आहे. याच्यात मी दोघांची प्रतिक्रिया घेणार आहो, म्हणजे राहुल कडू याची प्रतिक्रिया घेणार आहो आणि जी एक दुसरी व्यक्ती आहे, कोणी जरवले का तरवले काय मला काही नाव आडलं ते हे माहिती पहिले राहुल कडू घेतो आणि दोन्ही पक्- दोन्ही जे पक्षकार आहेत याचं नेमकं या संपूर्ण प्रकरणावर काय म्हणणं आहे, मी टोटल बातमी आता प्रॉपर बातमी तुम्हाला ऐकवतो. माझ्यासोबत अ, राहुल भाऊ कडू आहेत. अ, काल त्याच्यावर ज्या पद्धतीनं ते तितंबा झाला, राहुल भाऊ अ, काय नेमकं मॅटर झालं? एकदम मंदिराच्या परिसरात तितंबा झाला जेव्हा आहे मंदिर तर एकदम धार्मिक स्थळ आहे आणि त्याच्या पुढे असे तितंबे होणं बरोबर नाही ना?
हे श्री महादेव संस्थान पथरोड हे प्राचीन मंदिर आहे आणि हे मंदिर माझ्या बायकोच्या पूर्वजांच्या मालकीच्या शेतात आहे आणि माझ्या बायकोच्या आजोबांनी या मंदिराला त्यांची स्वतःची तीस एकर शेती आजपासून नव्वद शंभर वर्षाच्या अगोदर मंदिराला दान केलेली आहे आणि त्या दानपत्रात मंदिर या शेतीचा मालक राहील असा दानपत्रात स्पष्ट उल्लेख आहे. आणि माझे वारस म्हणजे माझ्या बायकोचे बायकोच्या आजोबांचे वारस जे आहेत, म्हणजे तिचे वडील झाले, तिचा भाऊ झाला, ते झाली, हे सगळे वारस या मंदिराचा आणि मंदिराच्या शेतीच्या उत्पन्नातून जे उत्पन्न मिळेल त्याच्यातून मंदिराचा देखरेख करतील, जीर्णोद्धार करतील असा सगळा दानपत्रात उल्लेख आहे. आणि त्याच्याप्रमाणे या परिसरात त्यांचं चार पिढ्यापासून पाच पिढ्यापासून इथं राहणं आहे आणि तेच या मंदिराची देखभाल करत आहेत, तेच या मंदिराची सर्व याचं काम, पूजेचं अर्चेचं काम करत आहेत. परंतु मागच्या काही दिवसात माझ्या बायकोचे वडील अकाळी मरण पावले, तिचा भाऊ अकाळी मरण पावला आणि इथं सगळं सगळी वाताहत झाली, उत्पन्न शेतीतून उत्पन्न काढायला कोणी राहिलं नाही. त्यामुळं या मंदिराची सगळ्या गोष्टीची सगळी वाताहत झाली, सगळ्या प्रॉपर्टीची वाताहत झाली. बऱ्याचशा लोकांनी इथं अवैध कब्जा करण्याचा प्रयत्नही केला, परंतु मागच्या सतरा वर्षापासून माझं लग्न झाल्यापासून मी या ठिकाणी कोणालाही अवैध कब्जा करू दिला नाही. परंतु या शिवरात्रीला मंदिराचा जीर्णोद्धार करायचा, चांगला कार्यक्रम करायचा असं आम्ही दोघं नवरा बायकोनं ठरवलं आणि मागच्या दीड महिन्यापासून मंदिराची डागडुजी, मंदिराची रंगरंगोटी या सगळ्या गोष्टी केल्या. मंदिराच्या आवारात जे सगळे खड्डे पडलेले होते, बाबुळचे झाडं वाढलेले होते, ते आम्ही साफसूफ केले. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मंदिराचा रस्ता जो समोरून मंदिराकडे येणारा होता तो साफ केला. लोक लोकांची वर्दळ वाढली. या महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम झाला आणि जशी हे जागा दिसायला लागली तर काल अचानक पथरोड येथील छगनसिंग जरोले यांनी रात्रीच्या अंधारात चोरी करायला चोर जसा येते तसा रात्रीच्या अंधारात चार वाजता एक ट्रॅक्टरभर लाकडं आणले आणि मंदिराच्या आणि मंदिराच्या गेटच्या मधात ते लाकडं टाकले आणि इथं अनधिकृत कब्जा करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी इथं सहा वाजता पोहोचलो. इतर सगळे लोक मंदिर एकदम मेन रोडवर असल्यामुळं इथं सगळे लोक जमलेलेच होते मी यायच्या आधी की बा हे कसं झालं. सर्वात महत्वाची बाब म्हणजे मंदिराचं नाव ज्या बॅनरवर लिहिलेलं होतं, जे गेटवर मंदिराचं बॅनर लागलेलं होतं श्री महादेव संस्थान पथरोड, ते बॅनर छगनसिंग जरोले आणि त्याच्या मुलांनी त्याच्या पुतण्यांनी मंदिराचं बॅनर फाडलं, ते लाठीनं तुडवलं, ज्याच्यावर नंदीचा फोटो होता ते बॅनर फाडफूड करून फेकफाक केलं. यामुळे इथं सगळे लोक जमा झाले आणि सगळ्या लोकांनी त्यांचा तो अनधिकृत कब्जा करण्याचा, इथं लाकडा आणून टाकण्याचा जो प्रयत्न होता तो प्रयत्न हाणून पाडला. त्याच्यात मी तो प्रयत्न एकट्याने हाणून पाडला असंही मला काही म्हणायचं नाही आहे. इथं पाच सातशे लोक जमा झाले होते, ते सगळे शिवभक्त होते, महादेवाचे भक्त होते आणि त्यांच्या आस्थेचा प्रश्न होता, म्हणून त्यांनी त्याला सांगितलं, चोरासारखा येऊन कब्जा करणाऱ्याला सांगितलं की हे मंदिराचा रस्ता आहे, मंदिराची जमीन आहे, तू याच्यापुढे इथं यायचं नाही, आणि त्याला हाकलून लावलं सगळ्या जमावानं. त्या त्या सगळ्या झटापटीत छगनसिंग जरोले नावाच्या माणसानं मला बेसावध असताना मला दोन थापडा मारल्या आणि त्याचा व्हिडिओ त्याचे मुलं, त्याचे पुतणे सगळीकडे व्हॉट्सअपवर सोशल मीडियात फिरवत आहेत आणि त्याच्या खाली लिहित आहेत की राहुल कडूच्या मरेपर्यंत मारलं, राहुल कडूची धुलाई केली, राहुल कडू काल मरता मरता वाचला. तर माझं त्यांना असं आव्हान आहे की वयस्कर माणूस असल्यामुळं, पासष्ट सत्तर वर्षाचा माणूस असल्यामुळं, वडीलधारा माणूस असल्यामुळं माझ्या आईबापानं, माझ्या कुटुंबानं, माझ्या समाजानं आणि या देशाच्या संस्कृतीनं मला जे शिकवण दिलेली आहे की वडीलधाऱ्या माणसाच्या अंगावर हात उचलायचा नाही, म्हणून मी छगनसिंग जरोले यांच्या अंगावर हात उचलला नाही. जर मी तो करण्याचा त्याच पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला असता तर त्याच्यात माझ्यात काही फरक राहिला नसता. त्याच्यामुळं वडीलधारा माणूस असल्यामुळं मी कोणाला त्याच्या अंगावर हातही घालू दिला नाही. त्याला सांगितलं की काका तुम्ही इथून निघून जा. ते इथून निघून गेले आणि ते जे या सगळ्या अफवा पसरवत आहेत की जमीन आमची आहे, आमच्याजवळ कागद आहेत, आमच्याजवळ हे आहे, आमच्याजवळ ते आहे, तर त्यांनी आम्हाला कोर्टाची नोटीस पाठवलेली आहे. माझं त्यांना आणि सर्वांना आव्हान आहे की तुम्ही जर तुमच्या तुमच्या बोलण्यात सत्यता असेल तर तुम्ही कायदेशीर मार्गाने या आणि कायदेशीर मार्गाने तुमचा ताबा घ्या, कायदेशीर मार्गाने तुमची मालकी घ्या. आणि सर्वात महत्वाची गोष्ट तुमच्या माध्यमातून मला हे सांगायची आहे की हे प्राचीन महादेव मंदिर असताना या मंदिराला माझ्या बायकोच्या पूर्वजांनी मोठी तीस एकर जमीन दान दिली असताना छगनसिंग झरोले यांनी धर्मदाय आयुक्ताकडे या प्रॉपर्टीतून मंदिराचं नाव कमी करण्यासाठी आणि या जमिनीवरून मंदिर कमी करण्यासाठी धर्मदाय आयुक्ताकडे अर्ज केला आणि हे मंदिर इथून उठवण्याचाही प्रयत्न केला. तर हे सर्व जनतेनं लक्षात घ्यावं की या मंदिराची जमीन हडपण्यासाठी, मंदिर या जागेवरून हटवण्यासाठी त्यांचा सगळा प्रयत्न सुरू आहे. आणि मी, माझी बायको, माझ्या बायकोच्या पूर्वजांनी हे सगळं उभं केलेलं असल्यामुळे याची रक्षा करणं माझं आणि माझ्या बायकोचं काम आहे आणि ते आम्ही शेवटपर्यंत प्राणपणानं करू. हे तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला माहिती देण्याची हे करतो. जय.
तर प्रकरणावर राहुल कडू याची मी प्रतिक्रिया घेतली आहे. आता जे दुसरे पक्षकार आहेत याचं नेमकं या प्रकरणावर काय म्हणणं आहे मी तेच तुम्हाला ऐकवतो आणि ते जर बोलले नाहीत तर ते सांगतो ते बोलले नाहीत, नाही तर बा परवीन तायडे आणि ते राहुल कडूच्या लय जवळचा आणि त्यांना त्याचीच बाजू घेतली, मला ते काही जमत नाही. मला टोटलच्या टोटल उकीर कसा लोकल प्रॉपर त्याच्या डोळ्यालोक गेला पाहिजे, कानालोक गेला पाहिजे, याचा पुरेपूर प्रयत्न असते. तर जे प्रतिवादी आहेत, जे राहुल कडू राहुल कडू जे बोलले हे तुम्हाला मी ऐकवलं, पण मी त्याच्या घराला घालतो. आता हे कास्तकार लोक आहेत, म्हटलं भाऊ वावरात काहीतरी मजूर आहेत म्हणते, तर ते वावरात गेले ते विचारत मध्ये साडेतीन चार वाजता. तुम्ही सांगा सकाळपासून मी फिरून आलो, माझ्या पोटात अनाचाना घास नाही आहे, मी घरी सकाळी जातो आणि सकाळी यायची त्याचं म्हणणं ते लोक हे ऐकतात, म्हणजे सकाळी यायच्या मनातलं काय याची स्पेशल बातमी मी तुम्हाला Gavran ninety टाकतो. मला काय नाही लोक म्हणतात की हा राहुल, मी सारेच्याच जवळचा, मी कोणाच्याच जवळचा नाही आहो. मी सारे मा कामाचा राजू, आपण पत्रकार लोक, आपल्याला की कोणाची बाजू घेऊन कोणाला मोठं करायचं नाही आहे. तर याची जे बाजू आहे हे सकाळी तुम्हाला ऐकलं जाईल. पण पहा मी याच्या घराला घालू, तुम्ही तुमचं नाव काय दादा?
हेमंत झेरोले.
हा पहा, हे हेमंत भाऊ या ठिकाणी, ते आमचे अनमोल दादा आहेत. तर हे बातमी तुम्हाला उद्या टाकते, म्हणजे सकाळी दाखवतो मी काय आहे तर पुरी.